भारतातील प्रमुख हिमालयीन नद्यांची माहिती खालीलप्रमाणे आहे. या नद्यांचा उगम हिमालयात होतो, त्यामुळे त्या वर्षभर वाहणाऱ्या बारमाही नद्या आहेत. या नद्यांमुळेच उत्तर भारतातील सुपीक मैदानी प्रदेश तयार झाला आहे. 1. सिंधू नदी प्रणाली. उगम. सिंधू नदीचा उगम तिबेटमधील मानसरोवरजवळ होतो. प्रवाह. ही नदी भारतातून जम्मू काश्मीर आणि लडाखमधून वाहते आणि नंतर पाकिस्तानात प्रवेश करते. उपनद्या. तिच्या प्रमुख उपनद्यांमध्ये सतलज, रावी, बियास, चिनाब आणि झेलम यांचा समावेश होतो. 2. गंगा नदी प्रणाली. उगम. गंगा नदीचा उगम उत्तराखंडमधील गंगोत्री हिमनदीतून होतो. प्रवाह. ही भारतातील सर्वात लांब नदी असून ती उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगालमधून वाहते. उपनद्या. यमुना, घागरा, गंडक, कोसी आणि सोन या तिच्या प्रमुख उपनद्या आहेत. डेल्टा. गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्या मिळून जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश गंगा ब्रह्मपुत्रा डेल्टा तयार करतात. 3. ब्रह्मपुत्रा नदी प्रणाली. उगम. ब्रह्मपुत्रा नदीचा उगम तिबेटमधील मानसरोवरजवळ होतो. प्रवाह. तिबेटमध्ये तिला यारलुंग चांगपो या नावाने ओळखले जाते. ही अरुणाचल प्रदेशमधून भारतात प्रवेश करते आणि आसाममधून वाहते. वैशिष्ट्ये. ही भारतातील सर्वात मोठ्या आणि रुंद नद्यांपैकी एक आहे. 2. द्वीपकल्पीय नद्या. या नद्यांचा उगम द्वीपकल्पीय पठारावर होतो आणि त्या पावसावर अवलंबून असतात, त्यामुळे त्या हंगामी नॉन पेरेनियल आहेत. या नद्यांना दोन भागांमध्ये विभागले जाते. पूर्ववाहिनी नद्या, बंगालच्या उपसागराला मिळणाऱ्या. गोदावरी महाराष्ट्रातील नाशिकजवळ उगम पावणारी ही दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी आहे. तिला दक्षिण गंगा असेही म्हणतात. कृष्णा महाबळेश्वरजवळ उगम पावणारी ही दुसरी मोठी पूर्ववाहिनी नदी आहे. कावेरी कर्नाटकच्या ब्रह्मगिरी पर्वतातून उगम पावणारी ही एक महत्त्वाची नदी आहे. महानदी छत्तीसगडमध्ये उगम पावणारी ही नदी ओडिशातून बंगालच्या उपसागराला मिळते. पश्चिम वाहिनी नद्या अरबी समुद्राला मिळणाऱ्या. नर्मदा मध्य प्रदेशातील अमरकंटक पर्वतातून उगम पावणारी ही नदी विंध्य आणि सातपुडा पर्वतांच्या दरम्यानच्या दरीतून वाहते. तापी मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यात उगम पावणारी ही नदी सातपुडा पर्वताच्या दक्षिणेकडील भागातून वाहते. या दोन्ही नद्यांनी त्रिभुज प्रदेश डेल्टा तयार केलेला नाही. सिंधू नदी प्रणाली ही जगातील सर्वात मोठ्या नदी प्रणालींपैकी एक आहे. या प्रणालीमध्ये सिंधू नदी आणि तिच्या पाच प्रमुख उपनद्यांचा समावेश होतो. 1. सिंधू नदी. उगम. सिंधू नदीचा उगम तिबेटमधील कैलास पर्वताजवळ मानसरोवर सरोवराच्या उत्तरेला होतो. प्रवाह. ही नदी तिबेटमध्ये सिंगी खंबान किंवा लायन्स माउथ या नावाने ओळखली जाते. भारतात ही नदी लडाख आणि जम्मू काश्मीरमधून वाहते आणि नंतर पाकिस्तानात प्रवेश करते. लांबी. सिंधू नदीची एकूण लांबी सुमारे 3200 किलोमीटर आहे. त्यापैकी सुमारे 1114 किलोमीटर लांबी भारतात आहे. मुख. ही नदी कराचीजवळ अरबी समुद्राला मिळते.
2. प्रमुख उपनद्या. सिंधू नदीला तिच्या प्रवाहात अनेक नद्या येऊन मिळतात, ज्यांना पंचनद, फायव्ह रिव्हर्स म्हणून ओळखले जाते. या सर्व नद्या पाकिस्तानातील मिठानकोटजवळ सिंधू नदीला मिळतात. झेलम, झेलुम याचा उगम जम्मू काश्मीरमधील वेरीनाग येथे होतो. चिनाब, चेनाब ही सर्वात मोठी उपनदी असून ती दोन प्रवाहांपासून चंद्र आणि भागा तयार झाली आहे. रावी, रवी हिचा उगम हिमाचल प्रदेशातील रोहतांग खिंडीजवळ होतो. बियास, बियास ही नदी हिमाचल प्रदेशातील बियास कुंडातून उगम पावते आणि पंजाबमध्ये सतलज नदीला मिळते. सतलज, सुतलेज हिचा उगम मानसरोवरजवळ राक्षसताल सरोवरातून होतो. ही नदी भारतात शिपकीला खिंडीतून प्रवेश करते. 3. सिंधू जल करार, Indus water treaty. करार. 1960 साली भारत आणि पाकिस्तान यांच्यात सिंधू जल करार झाला. तरतुदी. या करारानुसार सिंधू, झेलम आणि चिनाब या पश्चिम नद्यांच्या पाण्याचा उपयोग पाकिस्तान करेल, तर रावी, बियास आणि सतलज या पूर्व नद्यांच्या पाण्याचा वापर भारत करेल. सिंधू नदी प्रणाली ही भारताच्या भूगोलातील एक महत्त्वाची प्रणाली आहे. MPSC आयोगाने या प्रणालीवर मागील काही वर्षांमध्ये विचारलेले काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे खालीलप्रमाणे आहेत. 1. सिंधू नदीचे उगमस्थान आणि प्रवाह. प्रश्न: सिंधू नदीचा उगम कोठे होतो? उत्तर: तिबेटमधील मानसरोवरजवळ कैलास पर्वताच्या उत्तरेला. स्पष्टीकरण: ही नदी तिबेटमध्ये सिंगी खंबान या नावाने ओळखली जाते. प्रश्न: सिंधू नदी भारतात कोणत्या राज्यातून किंवा केंद्रशासित प्रदेशातून वाहते? उत्तर: जम्मू काश्मीर आणि लडाख. स्पष्टीकरण: ही नदी भारतातून लडाखमधून प्रवेश करते. 2. सिंधू नदीच्या उपनद्या. प्रश्न: खालीलपैकी कोणत्या नद्यांना पंचनद म्हणून ओळखले जाते? उत्तर: सतलज, रावी, बियास, चिनाब आणि झेलम. स्पष्टीकरण: या पाच नद्या पाकिस्तानातील मिठानकोटजवळ सिंधू नदीला मिळतात. प्रश्न: सतलज नदीचा उगम कोठे होतो? उत्तर: तिबेटमधील राक्षसताल सरोवरातून. स्पष्टीकरण: ही नदी भारतात शिपकीला खिंडीतून प्रवेश करते. प्रश्न: सिंधू नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? उत्तर: चिनाब. स्पष्टीकरण: चिनाब नदीचा उगम हिमाचल प्रदेशातील चंद्र आणि भागा या दोन प्रवाहांपासून झाला आहे. 3. सिंधू जल करार. प्रश्न: सिंधू जल करार, Indus water treaty कोणत्या दोन देशांमध्ये झाला? उत्तर: भारत आणि पाकिस्तान. स्पष्टीकरण: हा करार 1960 साली झाला, ज्यात नद्यांच्या पाण्याच्या वाटणीचा निर्णय घेण्यात आला. प्रश्न: सिंधू जल करारानुसार भारताला कोणत्या तीन नद्यांच्या पाण्याचा पूर्ण वापर करण्याचा अधिकार आहे? उत्तर: रावी, बियास आणि सतलज. स्पष्टीकरण: सिंधू, झेलम आणि चिनाब या पश्चिम नद्यांच्या पाण्याचा वापर प्रामुख्याने पाकिस्तान करतो.
गंगा नदी प्रणाली ही भारतातील सर्वात महत्त्वाची आणि पवित्र नदी प्रणाली आहे. ही प्रणाली MPSC परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. 1. गंगा नदी उगम. गंगा नदीचा उगम उत्तराखंडमधील गंगोत्री हिमनदीतून होतो. येथे ती भागीरथी म्हणून ओळखली जाते. देवप्रयाग येथे भागीरथी आणि अलकनंदा नद्या एकत्र येऊन गंगा नदी बनवतात. प्रवाह. गंगा भारतातील सर्वात लांब नदी असून ती उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल या राज्यांतून वाहते. मुख ही नदी बांगलादेशात प्रवेश करते, जिथे तिला पद्मा असे म्हणतात. शेवटी गंगा आणि ब्रह्मपुत्रा एकत्र येऊन जगातील सर्वात मोठा सुंदरबन त्रिभुज प्रदेश डेल्टा तयार करतात आणि बंगालच्या उपसागराला मिळतात. महत्त्व. गंगा नदी तिच्या सुपीक गाळाने उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाला समृद्ध करते, ज्यामुळे हा भाग कृषी उत्पादनासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. 2. प्रमुख उपनद्या. गंगेच्या उपनद्या दोन प्रकारच्या आहेत, हिमालयीन आणि द्वीपकल्पीय. यमुना ही गंगेची सर्वात मोठी आणि सर्वात लांब उपनदी आहे. यमुना नदीचा उगम यमुनोत्री हिमनदीतून होतो आणि ती प्रयागराज, अलाहाबाद येथे गंगेला मिळते. घागरा ही नदी नेपाळमध्ये उगम पावते आणि बिहारमध्ये गंगेला मिळते. गंडक नेपाळमधून येणारी ही नदी बिहारमध्ये गंगेला मिळते. कोसी ही बिहारचे दुःख म्हणून ओळखली जाते, कारण ती वारंवार आपला मार्ग बदलते आणि पुराला कारणीभूत ठरते. सोन ही नदी द्वीपकल्पीय पठारातून उगम पावते आणि गंगेला मिळते. 3. MPSC आयोगाने विचारलेले महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न: कोणत्या दोन नद्यांच्या संगमातून गंगा नदी बनते? उत्तर: भागीरथी आणि अलकनंदा. हा संगम देवप्रयाग येथे होतो. प्रश्न: गंगा नदी भारतातील किती राज्यांतून वाहते? उत्तर: 5. उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल. प्रश्न: गंगा नदीच्या सर्वात मोठ्या उपनदीचे नाव काय आहे? उत्तर: यमुना. प्रश्न: बिहारचे दुःख म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? उत्तर: कोसी. प्रश्न: गंगा आणि ब्रह्मपुत्रा मिळून जगातील कोणता सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश तयार करतात? उत्तर: सुंदरबन डेल्टा. ब्रह्मपुत्रा नदी प्रणाली ही भारतातील सर्वात मोठ्या नदी प्रणालींपैकी एक आहे. ही प्रणाली MPSC परीक्षेसाठी महत्त्वाची आहे, कारण तिचा भौगोलिक आणि पर्यावरणीय प्रभाव ईशान्य भारतावर मोठ्या प्रमाणावर आहे. 1. ब्रह्मपुत्रा नदी उगम. ब्रह्मपुत्रा नदीचा उगम तिबेटमधील कैलास पर्वताजवळ मानसरोवर सरोवराच्या पूर्वेकडील चेमायुंगडुंग हिमनदीतून होतो. नावे: तिबेटमध्ये तिला यारलुंग चांगपो या नावाने ओळखले जाते. अरुणाचल प्रदेशात ती भारतात प्रवेश केल्यावर तिला दिहांग असे म्हणतात. आसाममध्ये ती ब्रह्मपुत्रा म्हणून ओळखली जाते. प्रवाह. भारतात ही नदी अरुणाचल प्रदेश आणि आसाम या राज्यांतून वाहते. त्यानंतर ती बांगलादेशात प्रवेश करते, जिथे तिला जमुना असे म्हणतात. शेवटी जमुना आणि पद्मा गंगा नदी एकत्र येऊन मेघना म्हणून बंगालच्या उपसागराला मिळतात. वैशिष्ट्ये. ब्रह्मपुत्रा ही भारतातील सर्वात मोठ्या आणि रुंद नद्यांपैकी एक आहे. तिच्या प्रवाहात अनेक नदी बेटे, रिव्हरीन आयलँड्स आहेत, जसे की माजुली बेट, जे जगातील सर्वात मोठे नदी बेट आहे.
2. प्रमुख उपनद्या. दिबांग आणि लोहित या दोन प्रमुख उपनद्या अरुणाचल प्रदेशात ब्रह्मपुत्रा नदीला मिळतात. शुभनसिरी ही आसाममधील एक महत्त्वाची उपनदी आहे. मानस आणि तिस्ता या दोन नद्यांचा उगम भूतान आणि सिक्कीममध्ये होतो आणि त्या ब्रह्मपुत्रेला मिळतात. 3. MPSC आयोगाने विचारलेले महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न: ब्रह्मपुत्रा नदीचा उगम कोठे होतो? उत्तर: तिबेटमधील मानसरोवर जवळ. प्रश्न: माजुली बेट हे जगातील सर्वात मोठे नदी बेट कोणत्या नदीवर आहे? उत्तर: ब्रह्मपुत्रा नदी. प्रश्न: ब्रह्मपुत्रा नदीला तिबेटमध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर: यारलुंग त्सांगपो. प्रश्न: ब्रह्मपुत्रा आणि गंगा नदीचा संगम बांगलादेशात झाल्यावर त्यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर: मेघना. प्रश्न: ब्रह्मपुत्रा नदी भारतात कोणत्या राज्यातून प्रवेश करते? उत्तर: अरुणाचल प्रदेश.